गेल्या काही दिवसांपासून हे सरकार सर्व स्तरावर अपयशी होताना आपल्याला दिसत आहे. फलटण येथील एक होतकरू डॉक्टरच्या आत्महत्येचं प्रकरण ताजं असतानाच नुकतेच एक रोहित आर्यासारख्या एका व्यक्तीचा, एक उच्च शिक्षित अशा सर्वसामान्य नागरिकाचा एन्काउंटर केला जातो आहे. हे खऱ्या अर्थाने ह्या सरकारचं अपयशच म्हणावं लागेल. आज एक रोहित रोहित आर्यासारखा माणूस जो स्वतःच्या न्याय हक्कासाठी अनेक प्रकारचे लढा देतो, आंदोलनं करतो, उपोषण करण्याचं ऐकिवात आहे की ज्याने उपोषण केलं मात्र या उपोषणांकडे या सरकारने पाठ फिरवली, त्याची कुठल्या प्रकारची दखल घेण्यात आली नाही. खरं तर बघितलं असेल तर आपल्या भारताचे प सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी देखील त्यांनी राबविलेल्या स्वच्छ भारत मिशन असतील किंवा माझी शाळा स्वच्छ शाळा अशा उपक्रमाचं कौतुक केलं होतं. त्यावेळी शिक्षण मंत्री डॉक्टर दीपक केसरकर यांनी देखील त्यांच्या ह्या यांचा उहापोह केला होता की एकदम सुंदर चांगलं काम केलं म्हणून. आणि एकाएकी ह्या रोहित आर्यासारख्या व्यक्तीला एक मानसिक संतुलन बिघडल्याचा आरोप त्याच्यावर का होतोय? एकाएकी ह्या व्यक्तीचं मानसिक संतुलन कसं बिघडलं आहे? जर त्याचे न्यायिक मागण्या असतील तर त्याच्याकडे सरकारने लक्ष घालायला हवं होतं, मात्र याच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर फलटणचं प्रकरण देखील अशाच पद्धतीने झालेलं आहे की ज्यामध्ये त्या महिलेवर, त्या महिला डॉक्टरवर वारंवार अत्याचार होत होते. त्याबाबत तिने अनेकदा पोलिसांकडे तक्रार केली, मात्र त्या पोलिसांनी त्या तक्रारीची दखल नाही घेत न घेतल्यामुळे त्या महिलेला शेवटचं टोक म्हणून आत्महत्या करण्याची वेळ आली. आणि तशाच प्रकारचा काहीसा प्रकार आजकाल रोहित आर्या यांनी केला. जर त्याच्या प्र दखल घेतली गेली नसल्यामुळे, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची दखल न घेतल्यामुळे, सरकार त्याची बाजू ऐकत नसल्यामुळे त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला की हा जो रोहित आर्या आहे हा कुठल्याही प्रकारचा नक्षलवादी नाही, हा कुठल्याही प्रकारचा आपण जर बघितलं असेल तर टेररिस्ट नाही, तो एक सर्वसामान्य घरातील उच्च शिक्षित असा सर्वसामान्य नागरिक होता. परंतु त्याच्या ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, त्यांनी काही शासनाला प्रश्न त्याला विचारायचे होते. अशा अनेक प्रकारचे आग जर ह्या लोकांच्या मनामध्ये दगदगत असेल तर त्याचं निराकरण करण्याची जबाबदारी या प्रशासनाची आहे आणि या प्रशासनाने त्यांना समोर जाऊन त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायला हव्या होत्या. मात्र ह्या व्यक्तीचा, ज्याला आज रोहितला एक पकडण्यामध्ये देखील अपयशी हे शासन ठरलेलं आहे, त्याला पकडण्यात आलं पाहिजे होतं. खरं तर त्यांनी गुन्हेगारी रस्ता अवलंबला आहे, ह्याचं कोणीच समर्थन करणार नाही, हे चुकीचंच आहे. परंतु त्याला गुन्हेगारीकडे प्रवृत्त करण्यास या शासनाने भाग पाडलेलं आहे असं प्र प्रथम दर्शनी दिसत आहे. आणि हा बनावट जो एन्काउंटर केलेला आहे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जे आहे, राष्ट्रीय मानव अधिकार जी समिती आहे तिच्याकडे आज आम्ही केलेली आहे. त्यांना आम्ही पत्र पाठवून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने करण्यात आलेली आहे.